नमस्कार. भारतामध्ये बरेचसे असे फूड आहेत जे सुपर फूड आहेत, मात्र त्याबद्दल आपल्याला अजिबात माहिती नाही आहे. मात्र फक्त टीव्हीमध्ये, जाहिरातीमध्ये किंवा सोशल मीडियावर आपण विदेशी फळांबद्दल, सीड्सबद्दल आपण माहिती घेतो आणि आपल्याला ते सुपर फूड म्हणून सांगितलं जातात आणि त्याचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये करतो. मात्र भारतामध्येही बरेचसे सुपर फूड आहेत आहे. तर आजच्या भागामध्ये जे सुपर फूड मी सांगणार आहे त्याचं नाव आहे अळीव. अळीव बऱ्याच ठिकाणी याचा वापर केला जातो, तर मात्र ते जास्ती प्रचलित असं नाही आहे. ज्याला हिंदीमध्ये हलीम म्हटलं जातं, इंग्लिशमध्ये त्याला गार्डन क्रेस सीड्स म्हणून ओळखलं जातं. तर याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेऊया. याचे पोषक घटक काय आहे, यामध्ये यांचे गुणधर्म काय आहे, आरोग्याच्या दृष्टिकोनातून फायदे काय आहेत, कोणी घ्यायला पाहिजे, कोणी नाही घ्यायला पाहिजे, त्याचबरोबर कशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अळीव जे आहे हे गुणधर्माने उष्ण असतं, स्निग्ध असतं आणि लघु आहे. लघु म्हणजे पचायला हलकं असं असतं. उष्ण आणि स्निग्ध असल्यामुळे वाताचं शमन करतं. त्याचबरोबर हे पुष्टिकर आहे, बल्य आहे, म्हणजे आपल्या शरीराचं पोषण करतं. शरीराचे जे धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद यांचं पोषण करण्याचं काम अळीव करत असतं. यामध्ये आयर्न, कॅल्शियम, फायबर, त्याचबरोबर vitamin A, vitamin C, vitamin E हे यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. आयर्नचं ॲब्झॉर्प्शन होण्याकरता व्हिटॅमिन सीची गरज असते. व्हिटॅमिन आयर्नयुक्त जे फळं किंवा भाज्यांचा समावेश करतो तर त्याचं पचन होण्याकरता, त्यातला आयर्न ॲब्झॉर्ब होण्याकरता व्हिटॅमिन सी घेणं गरजेचं असतं. मात्र अळीवमध्ये व्हिटॅमिन सी पण आहे आणि आयर्न पण असल्यामुळे आयर्नचं ॲब्झॉर्प्शन चांगल्या प्रकारे होतं आणि ज्यांच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता असते अशा लोकांनी अळीवचा समावेश आपल्या आहारामध्ये करणं अत्यंत हितकर ठरतं. त्याचबरोबर हे उष्ण आहे, स्निग्ध आहे, लघु आहे, बल्य आहे. म्हणूनच वातासंबंधित तक्रारी आहे ज्यांना आहे, वाताचा त्रास ज्यांना आहे त्यांनी याचा समावेश करणं गरजेचं आहे. हे वातशामक आहे. म्हणूनच स्त्रियांनीच नाही तर पुरुषांनीसुद्धा वयाच्या 40 नंतर याचा समावेश करणं गरजेचं आहे. कारण वयाच्या 40 नंतर शरीरामध्ये वाताचा जे प्राबल्य असतं ते वाढत असतं. सांधेदुखी, कंबरदुखी यासारख्या तक्रारी निर्माण होत असतात. म्हणून अळीवचा समावेश करणं, वाताचा त्रास ज्यांना आहे, सांधेदुखी, आमवात आहे, संधिवात आहे, अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये याचा समावेश करायला पाहिजे. कारण यामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे मॅम. तसंच अळीवमध्ये काही घटक असे आहे की जे आपल्या शरीरातील हार्मोन जे आहे त्यांचं नियंत्रण करण्यास मदत करत असतात. म्हणून ज्यांना आर्तवसंबंधी त्रास आहे, म्हणजे पिरियड्स कमी येणं, जास्ती जाणं किंवा मागे पुढे होणं किंवा उशिरा येणं, कमी येणं, अशा प्रकारच्या आर्तवसंबंधित कुठल्याही तक्रारी असतील तर अशा स्त्रियांनी आपल्या आहारामध्ये याचा समावेश करायला पाहिजे. त्याचबरोबर ज्या सुतिका असतात, म्हणजे ज्यांच्या डिलिव्हरी नुकतीच झालेली आहे, अशाही स्त्रियांनी याचा समावेश आपल्या आहारामध्ये करायला पाहिजे. कारण एक तर हे वातशामक आहे. डिलिव्हरीनंतर शरीरामध्ये वात प्रकोप होत असतो, त्याचबरोबर थकवा आलेला असतो आणि हार्मोनल इम्बॅलन्स, हार्मोनल चेंजेस पण झालेले असतात. मग अशा वेळेला जर अळीवची खीर किंवा अळीवचे लाडू घेण्याची प्रथा आहे, ते बऱ्याच काही ठिकाणीच घेतलं जातं, सगळ्यांना याबद्दल माहिती नाही आहे, तर सगळ्यांनी याचा वापर करायला पाहिजे. त्यामुळे वाताचा प्रकोप म्हणजे वातशमन होतं, त्याचबरोबर डिलिव्हरीनंतर आलेला थकवा दूर होण्यास मदत होत असते. तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्तन्यजनन आहे, म्हणजे यांनी डिलिव्हरी झालेल्या स्त्रियांना दूध चांगल्या प्रकारे येण्यास मदत होत असते. म्हणून ज्यांना दूध कमी पडतं अशा बायांना अळीवची खीर दिल्या जात असते. यामध्ये आयर्न, कॅल्शियम, फायबर असल्यामुळे हे त्वचेचं आरोग्य आणि केसांच्या आरोग्याकरता हितकर असते. म्हणून अळीवचा समावेश जर आपल्या आहारामध्ये केला तर त्वचा आणि केस जे आहे हे आपले निरोगी राहण्यास मदत होत असते. अळीव हे लघु आहे, म्हणजे पचायला हलका आहे. तसंच यामध्ये फायबर्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळे वजन कमी करण्यासही मदत करत असते. त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं असे लोक किंवा रक्तातील साखर जर नियंत्रण करण्याची असेल तर अळीवचा समावेश आपल्या आहारामध्ये करणं गरजेचं आहे. तसंच हे आपल्याला पचनासंबंधी तक्रारीही दूर करण्यास मदत करत असते. उष्ण आहे, पचायला हलका आहे, स्निग्ध आहे, फायबर्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळे गॅसेस म्हणा, ॲसिडिटी म्हणा किंवा पोट साफ होत नसेल, कॉन्स्टिपेशनचा काही त्रास असेल, अशा तक्रारीमध्ये अळीवचा आहारात सेवन करणं केला तर ह्या सगळ्या तक्रारी दूर होण्यास मदत होत असते. म्हणूनच अळीव जे आहे हे सुपर फूड आहे, कारण हे प्रत्येकालाही चालते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही याचा वापर आपल्या आहारामध्ये करू शकतो. उंची वाढवण्याकरता अळीवचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आता हे सुपर फूड कोणी घ्यायला पाहिजे, कोणी नाही घ्यायला पाहिजे. आता जे मी फायदे सांगितले तेव्हा मी सांगितलंच की याचा आहारामध्ये कोणी समावेश करायला पाहिजे, तर कोणी समावेश नाही करायला पाहिजे. तर अळीव जे आहे अत्यंत उष्ण असतात, त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ॲसिडिटीचा त्रास आहे किंवा ब्लिडिंग पाईल्स आहे, अशा कंडिशनमध्ये याचा वापर करणं टाळायला पाहिजे. शक्यतो हे उष्ण असल्यामुळे हिवाळ्यातच याचा वापर करावा. इतर वेळेस करायचं असेल तर अर्धा चमचा अळीव रात्री पाण्यात भिजत घालायचं किंवा 4-5 तास, 3-4 तास जरी भिजत घातले तरी ते सब्जा सीड जसे फुलून येतात तसे ते फुलून येतात आणि ते पाणी पिऊन घ्यायचं बीज न चावता. तर यानेही अशा प्रकारे आपण ते आपल्या आहारामध्ये समावेश करू शकतो. मात्र तेही आठवड्यातून 2 किंवा 3 वेळाच आपण एवढं हे अळीव घ्यायला पाहिजे. बाकी हिवाळ्यामध्ये तुम्ही 1 चमचा अळीव रोज घेतला तर काही हरकत नाही, मात्र इतर ऋतूमध्ये त्याचा समावेश आपण आपला कमी प्रमाणात करायला पाहिजे. त्याचबरोबर ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे, थायरॉईडसंबंधी काहीही तक्रारी असतील तर अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये अळीवचा समावेश नाही करायला पाहिजे. अशा प्रकारे हे जे सुपर फूड आहे याचा तुम्हीसुद्धा आपल्या आहारामध्ये समावेश करा, तुम्हालासुद्धा त्याचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.